नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पारनेर तालुक्यातील देसवडे येथून जमिनीच्या वादातून वाद उफाळून आला असून या वादातून भोर कुटुंबियांवर 5 ते 6 जणांनी जीवघेणा हल्ला केलाय. 2 दिवसांपूर्वी देसवडे गावातील भोर बंधूंच्या शेतामध्ये भर दुपारी 3 वाजता ही थरारक घटना घडली आहे. या घटनेमध्ये भास्कर गेनू भोर, बाळासाहेब गेनू भोर या सख्ख्या भावांना जबर मारहाण झाली असून त्यांच्यावर अहिल्यानगर येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. तसंच विशाल बाळासाहेब भोर, ग्रामपंचायत सदस्य तेजस भास्कर भोर, बबई भास्कर भोर यांनाही या घटनेत मारहाण करण्यात आली आहे. 2 दिवसांपासून भोर बंधू सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मात्र या घटनेनं भोर बंधू अक्षरशः हादरून गेलेत. मारेकऱ्यांनी जे हातामध्ये येईल त्या वस्तूनं त्यांना बेदम मारहाण केली आहे. मात्र घटनेमुळे देसवडे गावामध्ये एकच खळबळ उडाली आहे. जमिनीचा वाद कुठपर्यंत जाईल हे या घटनेतून दिसून आलंय. या मारहाणीमध्ये नेमकं काय घडलंय, वाद कशावरून झाला, मारेकऱ्यांनी कशानं मारहाण केली, घटना कशी घडली, भोर बंधूंनी DSNews24 वर सांगितली थरारक घटना पाहूयात.
तुम्हाला कोणी कोणी मारलं?
साहेबराव भोर, उजुक संकेत भोर, दिनकर भोर, सुरेखा भोर.
काय तुम्हाला काय झालं, कशाने मारलं तुम्हाला?
मला याने पहिल्यांदा कुऱ्हाडीने ना दांड्याने मारलं. नंतर दांड्याने मारलं, मी बेशुद्ध झालो थोडं. नंतर मी थोडं शुद्ध आलो. शुद्ध आलो तर साहेबराव भोर ना माझ्या पाठीमागं लागला. तर पाठीमागं लागता लागता त्यांनी उजूक माझ्यावर टिकुरं टाकलं, तर छाती उजूक पाय देऊन माझ्यावर नाचत होता. तिथून पुढं मग उजूक इकडं दुसरीकडे जर पाहिलं तर साहेबराव माझ्या भावजाला मारीत होता. तर उजूक मला लाताने उडून, तर मग उजूक मी बेशुद्ध पडलो. तिथून पुढं मला काहीच सांगता येत नाही.
तुम्ही ॲडमिट कधीपासून आहे दवाखान्यात?
आम्ही 3 दिवसापासून आहोत.
पोलीस डिपार्टमेंटचं कोणी आलं का होतं का तुमच्याकडे जबाबासाठी काही?
नाही, अजून कोणीच नाही आलं.
तुम्हाला कुठं कुठं मारहाण केली?
माझ्या डोक्याला मार आहे, हात फ्रॅक्चर आहे, पाय फ्रॅक्चर आहे, उजूक छातीमध्ये आहे ना, मला नीट बोलता येत नाही, उजू जेवतासुद्धा येत नाही अजून.
तुम्हाला जी मारहाण झाली ती कशामुळे झाली आणि का झाली, कुठं झाली?
अहो, वावरामध्ये ट्रॅक्टर घेऊन गेलो माझ्या स्वतःच्या आणि ते आडवे आले. त्यांनी आम्हाला मारलं.
कशाने मारलं?
त्यांनी 3 कुऱ्हाडी होत्या, 2-4 दांडकी होती.
पण नेमके कारण काय, मारहाणीचं कारण काय?
वावर करून नाही द्यायचं म्हणजे.
ते किती जण होते मारायला ते?
ते 6 जण होते.
तुम्हाला कुठं कुठं मारले?
माझ्या कमरेला आहे ना कुऱ्हाडी तुंब्यानी 5-6 वेळा असं कातो कातो हाणलं आणि हे डोक्यामध्ये दांडकं होतं, दांडकं मारलं.
आता तुम्ही दवाखान्यात कधीपासून आहे?
हां,
दवाखान्यात तुम्ही उपचारासाठी कधीपासून आहे?
3 दिवस झाले मला. माझ्या छातीला मार लागलाय. लय बोलता नाही, श्वास नाही घेता.
बोला.
मी तेजस भास्कर भोर, राहणार देसवडे, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. तर मी आणि माझे वडील, माझे चुलते, माझे चुलत भाऊ, आम्ही चौघजण वावर नांगरण्यासाठी ट्रॅक्टर येणार होता, तर वावरात गेला असता माझे वडील, माझे चुलते, माझा भाऊ, आम्ही चौघजण वावरातले साईडचे दगडं साईडला टाकत होतो आणि ट्रॅक्टर दुसऱ्याचा होता. ट्रॅक्टर दुसऱ्याचा असल्यामुळं त्याला सांगितलं तू ह्या साईडला चालू कर म्हणून. ट्रॅक्टरचं पहिलं तास वावरात चाल घातलं, दुसऱ्या तासाला वावरात संकेत साहेबराव भोर, साहेबराव तुकाराम भोर हे दोघंजण स्टार्टिंगला वावरामध्ये आले. वावरामध्ये आले असता त्यांनी ट्रॅक्टरवाल्याला दम दिला, ट्रॅक्टर तुला घालायला कोणी लावला, वावर तर आमचं. आणि त्याला दम देऊन त्याला सांगितलं ट्रॅक्टरवाल्याला दम देऊ नको, ट्रॅक्टर दुसऱ्याचा आहे, आमचं वावर आहे आणि तो आमच्या वावरात येऊन आम्हाला दादागिरी करू नको. तर त्याने सांगितलं तुमचं वावर तुमच्या काय बापाचं नाही आणि तुम्हाला काय करायचं ते करा, मी काय नांगरून देणार नाही. त्याला सांगितलं का बुवा वावर नांगरू द्यायचं कारण काय? तो म्हणायला लागला तुमच्याकडे क्षेत्र जास्त आहे. त्याला गावातले आम्ही अगोदर माणसं गोळा केली होती, तर त्यांनी ते माणसांना पण जुमानलं नाही आणि त्याला फक्त आम्हाला कुठंतरी व्यत्यय आणायचा आहे. माझ्या वडिलांना त्यांनी कुऱ्हाडीनं मारलं, मला पण हातावर वार केला, चुलत्यांना पण दांडक्याने मारलं. दिनकर तुकाराम भोर हे पण त्यांच्या सामील झाले, त्यांनी पण मारलं. त्यांची बायको सुप्रिया संकेत भोर, सुरेखा साहेबराव भोर, लता दिनकर भोर हे पण सामील झाले. माझ्या आईला पण मारलं. नंतर चुलतीचा पण गळा दाबला, तर भावाला पण मारलं. सगळ्यांना त्यांनी एकेकानी धरलं, तर सगळ्याच मग
हा जो वाद आहे तो कुठं झाला? शेतात झाला का कुठं बाहेर झाला?
शेतातच झाला.
अच्छा.
तुम्हाला म्हणजे ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस बाकी तिथली परिस्थिती कशी होती?
तिथली परिस्थिती इतकी गंभीर होती, चुलते बेशुद्ध अवस्थेत आम्ही कुठेही टाकळीत थांबलो नाही किंवा पारनेरला थांबलो नाही, डायरेक्ट सिव्हिल हॉस्पिटलला आणलं. एवढे सिरियस पेशंट होते वडील पण आणि चुलते पण.
या संदर्भात तुम्ही पोलीस स्टेशनला गेले नव्हते का दाखल करण्यासाठी काही कारवाई?
यासाठी नगर सिव्हिल हॉस्पिटलला आल्याच्या नंतर आम्ही सांगितलं इथंच आमची केस नोंदवून घ्या, तर ते बोलले आम्ही आमच्या पातळीवर MLC तुमच्या पारनेर पोलीस स्टेशनला पाठवू आणि त्या MLCने तुमचा पुन्हा काय FIR असेल ती जबाबाला आल्याच्या नंतर पोलीस ती केस दाखल होईल.
आता ज्यांनी तुम्हाला मारहाण केली त्यांच्यावर तुम्ही कारवाईची काय मागणी कराल?
त्यांच्यावर कारवाईची मागणी अशी करतो की आम्हाला न्याय भेटला पाहिजे. आमचेच शेत असताना आम्हाला ते वावरात जाऊन देत नाही. त्याचं कारण काय त्यांना पण अजून पण आम्हाला कळलेलं नाही. नेमकं त्यांचं क्षेत्र आम्ही कुठेही त्यांच्या बांधाला हात लावलेला नाही किंवा त्यांच्या वावरात आम्ही जात पण नाही, तरी पण आम्हाला ते मुद्दामून त्रास कुठेतरी देतात.
DSNews24साठी अश्विनी पुरी, अहिल्यानगर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DS News 24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.